नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अजित पवार आणि IPS Anjana Krishna यांच्यातील संवादाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. या व्हिडिओ दरम्यान बेकायदेशीर मुरुम उत्खननावरील कारवाई थांबवण्यासाठी अजितदादांना फोन करणारा कार्यकर्ता अडचणीत आलाय. त्यानंतर आता स्वतः अजित पवार देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण याच फोन कॉल विरोधात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया याचिका करणार असल्याची माहिती समोर आली आहे. माढ्याच्या कुर्डू गावात मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार असल्यानं करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा या घटनास्थळी पोहोचल्या. त्यांच्याबरोबर महसूल विभागाचं पथकही होतं. ही कारवाई सुरू असताना अजित पवारांचा कार्यकर्ता बाबा जगताप यानं थेट अजित पवारांना फोन केला. त्यानंतर अजितदादांनी अंजना कृष्णा यांना फोन करून कारवाई थांबवण्यासाठी दमदाटी केली. ती परिस्थिती अंजना कृष्णा यांनी संयमानं हाताळली.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 944
944.
726
हाँ, 726. हाँ,
7758 sir. Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बात बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
944, सुनो सुनो सुनो, 9447267758, बरोबर है?
हाँ, yes sir, yes sir. Yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तर आता महसूल आणि गृह खातं हे उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली येत नसल्यानं अजित पवारांवर कारवाई करण्याची मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे.
कुर्डू गावातलं जे उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं असा अहवाल देखील आता बाहेर आलाय. आणि मग महत्वाचे प्रश्न जे उरतात की अजित पवारांनी जो फोन करून धमकी देण्याचा प्रकार जो केला होता तो कितपत योग्य आहे. तर आपण कायद्याच्या बाबतीत बघितलं तर त्याच्यात तीन गोष्टी आहेत. एक म्हणजे त्यांनी जो फोन केला, एकेरी भाषा वापरली, धमकावले, ते त्यांना करता येतं की नाही? तर कायद्याप्रमाणे सेक्शन 351 BNS कायद्याचा तो मी वाचून दाखवते की दुसऱ्या व्यक्तीला भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने धमकवणे, त्यांच्या इच्छेविरुद्ध काहीतरी करण्यास भाग पाडणे किंवा त्यांना कायदेशीररित्या जे करण्याचा अधिकार आहे ते करण्यापासून रोखणे या कृत्यांना दंड केला जातो 351 प्रमाणे. आणि दुसरा कायदा जो आहे तो सेक्शन 132, म्हणजे त्यांनी जर एखाद्या अधिकाऱ्याला त्याचं काम करण्यापासून डिटर केलं, इंटेंट टू डिटर असं जर असेल तर त्यांना हे दोन्ही कायद्याप्रमाणे त्यांच्यावर FIR होऊन त्यांना त्यांची शिक्षा मिळणं गरजेचं आहे. आता दुसरा मुद्दा की त्यांनी जे मदत केली ते अतिशय इलिगल गोष्टीला त्यांनी मदत केली आणि आदेश देऊन त्यांच्या पदाचा गैरवापर करून थांबवण्याचा जो प्रयत्न केला त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. आणि तिसरं म्हणजे रुल्स ऑफ बिझनेस जे सेट केलेले प्रोसिजर्स आहेत, ज्याला आपण ऑथॉरिटीची कमांडची अथॉरिटी म्हणतो, त्याची एक पद्धत आहे. त्यात ते रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि होम डिपार्टमेंट हे दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाखाली येत नाही, तरी त्यांनी फोन करून जर केलं असेल तर रुल्स ऑफ बिझनेस प्रमाणे पण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होते. तर या तिन्ही गोष्टी होणं अपेक्षित आहे. त्याच्या विरुद्धची मी कंप्लेंट दिलेली आहे, काही होणार नाही ही देखील खात्री आहे. म्हणूनच मी आता प्रशांत भूषणशी बोलून त्यांच्याकडनं मी पिटिशन मागवून मी ते सोलापूरला फाईल करून अजित पवारांवर कारवाईची मागणी करणार आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.